मनसी, वाच वाच.
प्रश्न क्रमांक 26 ते 30 मध्ये डाव्या बाजूस एक प्रश्न आकृती दिलेली आहे आणि 1, 2, 3, 4 असे क्रमांक टाकलेले चार उत्तर आकृत्या उजव्या बाजूस दिलेल्या आहेत. प्रश्न आकृती तुकड्यांपासून बनवता येईल अशी उत्तर आकृती शोधून काढा व तुमचे उत्तर केवळ इंग्लिश अंकांमध्ये म्हणजेच 1, 2, 3, 4 प्रश्नांच्या क्रमांकाच्या समोरील चौकटीत लिहा.
ओके, म्हणजे मला तर काही कळालंच नाही, तू सांग आता मला काही काय म्हणते प्रश्न सांग.
सर, आपल्याला तुकडे दिलेले आहेत, त्याच्यापासून आकृती तयार करायची आहे.
बर, असं म्हणते बघा रे, मनुष्य काय म्हणते, हे क्वेश्चन असा म्हणतोय सर, पण 26 ते 30 मध्ये जे काही तुम्हाला डाव्या बाजूस आकृती दिली, डावी बाजू ही आहे आपली, ओके, इथं प्रश्न आकृती दिलेली आहे, बरोबर. मग आता ह्या प्रश्न आकृतीमध्ये 1, 2, 3, 4 तुकडे दिलेले आहेत. बघा तुम्ही गेम खेळताय, कार्टूनचे असं चित्र असतं, असं काहीतरी बघा, तुम्ही कधी जोडाजोडी खेळला असाल, असा काहीतरी असतं, असं इथे चित्र काहीतरी असते याच्यामध्ये, मग दुसरं असं काहीतरी असतं, हेच शेप असणार आहे आणि असा त्या ह्याच्यात बसतो आणि असं मिळून आपल्याला तुम्हाला काय करायचं असतं, चित्र तयार करायचं आणि हे ह्याच्यात बसते समजा. तर तसंच आता इथं आपल्याला हे चित्र समजायचं, गेम खेळला असाल तुम्ही आणि असतो तो बघा, तुम्हाला दाखवतो कधी, आता आमच्या इथे छोटं कोण नाही आहे, पण मी बघितलं बऱ्याच जणांकडे, ओके, लहान लेकरांकडे. बघा आता इथं बघा, हे 26वा नंबर आहे, तर ह्या जे तुकडे मिळून जर आपल्याला ह्या तुकडे जोडून जी काही डायग्राम आपल्याला ऑप्शन मध्ये मिळते ते आपल्याला त्या ऑप्शन मध्ये शोधायचं, हे तुकडे जोडल्यानंतर. ओके, तर काय करायचं, या तुकड्याला नंबर देऊ आपण, किती तुकडे आहेत आपण चेक करू. ओके, चला, आणि कशा शेपचे आहेत हे पण तुम्हाला दिसले पाहिजे. बघा, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर अँड 4 नंबर. ओके, बघा 4 तुकडे आहेत. ओके, असा ट्रायंगल, असा ट्रायंगल, असा ट्रायंगल आणि हा शेप, म्हणजे हा आपला चौकोन शेप दिसतो बघा, 4 बाजू, 1 2 3 4 बाजू. ओके, <clears throat> बघा आता हा ट्रायंगल चेक करूया, छोटासा, एवढासा छोटासा ट्रायंगल चेक करूया. हे आणि छोटे छोटे, इथं छोटा आहे का कुठं, इथं नाहीये छोटा छोटा, कॅन्सल करू. ओके, दिसत नाहीये छोटा. ओके ओके, आहे का याच्यात, आहे का छोटा बघा, आहे का असा? ओके, दिसत आहे का छोटासा ट्रायंगल? बघा कुठं दिसत आहे का याच्यामध्ये आहे बघा, इथे एक ट्रायंगल आहे, ठीक आहे, इथे एक ट्रायंगल आहे, इथे एक ट्रायंगल, 2 ट्रायंगल मिळाले, हा तिसरा ट्रायंगल. ओके, आणि इथे एक चौथा ट्रायंगल, 4 ट्रायंगल मिळतात, हा कॅन्सल करू, बरोबर. बघा आता इथे चेक केल्यानंतर बघा हे शेपचा, ह्या शेपचा इथे मिळतोय बघा, हा बघा मिळाला का हा शेप? हा शेप मिळाला इथं. ओके, आता ट्रायंगल चेक करूया. हा ट्रायंगल बघा कसा दिसतोय. ट्रायंगल हा लंब, हे बघा हा ट्रायंगल कसा दिसतोय बघा, असा असा दिसतोय, बरोबर. असा ट्रायंगल आपल्या ह्याच्यात कुठं दिसतोय का बघा. ओके, पर्याय 4 बघूया आपण. चला, असा ट्रायंगल दिसतोय का? हा मोठा दिसतोय, मोठा आकाराचा. आणि हा या शेपचा ट्रायंगल दिसतोय का आपल्याला? ह्या दोन शेपचा नाहीये, हा कॅन्सल करा. बघा हे कट होतं म्हणजे तुम्हाला दिसेल अजून छान. कॅन्सल, दोन ऑप्शन कॅन्सल झाले, मी फक्त क्लिक करतो. ओके, आता हे शेप याच्यात मिळतोय का? हो सर, हा मिळतोय, मिळतोय बघा, हा शेप मिळतोय. पण हा ट्रायंगल आणि हा ट्रायंगल बघा, छोटा, हा छोटा दिसतोय, हा थोडा बारीक दिसतोय आणि हा मोठा दिसतोय. बघा अशा शेपचा दिसतोय का? हा ट्रायंगल कुठे दिसतोय का? असा असा ट्रायंगल आपल्या ह्याच्यात नाहीये, ह्याच्यात तर दिसत नाहीये. ओके, आणि हा मोठा हा दिसतोय, हा या शेपचा मानला तरी चालेल. ओके, पण हा सगळ्यात मोठा असा दिसतोय का? नाहीये. हा, आता बघा इथं बघा, हा बारीक दिसतोय, हा हा बघा हा दिसतोय बारीक असा, हा दिसतोय का? दिसतोय. आणि हा इथं दिसतोय बघा, दिसतोय का? ओके, हा शेप बघा, हा शेप इथं दिसतोय. अरे ओके, आणि हा शेप थोडासा कमी जास्त दिलेला आहे. आता हे प्रिंटचा आहे, कमी जास्त दिसतोय. ओके, हा शेप दिसतोय, म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 मध्ये दिसतंय, थोडे बारीक बारीक दिसतात. हा, तर हा पण झाला असता, पण हे ट्रायंगल कसे आहेत? मोठे मोठे दिसते. हा काय दिसतोय? बारीक ट्रायंगल दिसतोय. हा आणि हा, म्हणजे हा आणि हा आपल्याला इथे मिळतोय. ओके, नंतर हा शेप जो होता तो इथं तुम्हाला मिळतोय, हा शेप. राहिला प्रश्न हा ट्रायंगलचा, तर हा ट्रायंगल इथं तुम्हाला मिळून जातो. पण इथं तसा दिलाय का? नाही. असा हा कसा दिसतोय? असा दिसतोय, पण इथं दिला नाहीये, पण आपल्याला ऑप्शन नाहीये, यालाच आपल्याला सिलेक्ट करावं लागेल. कारण का ते तुकडे जोडल्यानंतर थोडं प्रिंट मिस्टेक असतं, तेवढं आपल्याकडं काय म्हणतात त्याला कॉमन सेन्स असलं पाहिजे. ओके, चला ऑप्शन क्रमांक 4 हे तुमचं उत्तर आहे. समजलं? तर थोडस तुम्हाला लक्ष देऊन करायचंय. चला, हा कोणी क्वेश्चन सांगतो वरचा, कोणीच बोलला नाही. 27 नंबर, चला.
सर 2.
टूच आहे बघा हे दोन्ही. ओके, बरोबर. हे जे तुकडे आहेत, हा तुमचा रेक्टँग्युलर दिसते, म्हणजे त्याला आपण आयत म्हणतो, बरोबर? आयत अँड हे स्क्वेअर अँड स्क्वेअर, बरोबर. दोन्ही पण आपले स्क्वेअर दिसतात, म्हणजे तुमचा चौकोन दिसतंय, चारी बाजू सारख्या असलेले दिसतंय, सॉरी चौरस, सॉरी चौरस दिसतोय, चारी बाजू सारखे असलेले दिसतंय. बघा हे तुमचा रेक्टँग्युलर अँड टू स्क्वेअर आहे, बरोबर? टू स्क्वेअर आहे, बरोबर. तर बघा तसं शोधूया. इथं 4 स्क्वेअर दिसतात, 1 2 3 4, दोनच पाहिजे, कॅन्सल करा. इथं 2 स्क्वेअर दिसते, ओके, रेक्टँग्युलर दिसते, राईट क्लिक करा, हे आपला आन्सर आहे. हे छोटे दिसतात आणि हे छोट आहे, हे पण आयतासारखे दिसतात आणि हा पण दिसते, कॅन्सल करा, हा पण कॅन्सल. ऑप्शन क्रमांक 2 is correct answer. Okay, चलो समजलं सगळ्यांना? पुढे जाऊ. चला सगळ्यांना समजलं असेल तर मी पुढे जाऊ.
नाही.
हा, कोण आहे? कोणाला समजलं नाही? भागवत. भागवत तुला का?
मला.
Okay, okay, very good. आता मग भागवत, आता आपल्याला काय करायचं? तुला नाही समजलं ना? बर, मला आता इथं बघ, बोलण्याची तुझी काय कॅपॅसिटी असली पाहिजे. नाही समजू दे, काहीच प्रॉब्लेम नाही, तो थोडासा नवीन आहे. बघा, हे तुझी आकृती आहे, बरोबर? हे तुझे काय दिले? तुकडे दिले. एक कागद आहे समज, चौकोनी कागद आहे, बरोबर? आणि या चौकोनी कागदाचे तुकडे वरून कैचीनं असा एक कापला. बरं, या कागदाला कसं कापला समज, असा आहे समज कागद. ओके, इथून इथून एक कट मारला, इथून एक कट मारला, असा एक चौकोन बाहेर काढला, हे एक चौकोन बाहेर काढला, चौरस काढला समज, हा, चारी बाजू सारख्या दिसतात ना, चौरस, आणि हा आयत बाहेर काढला. मग आता हे जोडल्यानंतर तुला आकृती कशी दिसते ही आपल्याला शोधायची आहे. मग आता जोडला समज, ह्याला इथं लावला बरोबर, आणि ह्याला इथं आणून लावला तर कसा दिसते तुला आकृती? कशी दिसते? या प्रकारची दिसते का? हे जोडून, हे जोडायची फक्त, या जोडल्यानंतर तुला आकृती कशी दिसते हे शोधायचंय. मग मला हे आता मग काय करायचं? तू नको जोडू, काही प्रॉब्लेम नाहीये. मग काय कर, याला नंबर दे, 1 नंबर दे, 2 नंबर दे, 3 नंबर दे. ओके, मग आता मग काय करायचं? मग अशीच डायग्राम मला कुठं कुठे दिसते चेक करायचं. अशीच आकृती आपल्याला कुठं दिसते शोधायची, हे एक आणि हा एक. बघ आता इथं सर दिसतंय, हो, इथं दिसते एक आणि इथं एक, दोन दिसतात, पण अशा माझ्या दोनच आहेत, पण इथं वरी पण दिसते ना रे 3 आणि हे 4, म्हणून हे कॅन्सल करून टाकू आपण. बरोबर कळतंय भागवत? कळतंय?
इथं दिसते.
ओके, हा, मग आता बी ऑप्शन क्रमांक 2 मध्ये बघ, हे तुकडा दिसतोय, हे तुकडा, हा बघ, हा आणि हा तुकडा, आणि हा वरचा काय आयात आहे, मग आयात पण वरती दिसतोय, बरोबर? बरोबर का? मग आता हे ऑप्शन क्रमांक 2 मध्ये आपल्याला मिळतं.
हो.
ओके, हा कॅन्सल आणि हा पण कॅन्सल करून टाक. ओके, समजलं भागवत?
हो.
भागवत समजलं? तूच बोलतोय? ओके, ठीक आहे. बघ आता तुला हे माहिती पाहिजे, ह्याला काय म्हणतात, हे काय असतं, हा हे जो आहे काय म्हणतात, त्याची ओळख आहे का?
आयात.
काय म्हणतात? आयात. Very good. हा काय?
चौरस.
Very good. चल, तर आपल्याला हे पण माहिती पाहिजे, बऱ्याच गोष्टी बारीक बारीक बेसिक गोष्टी माहिती पाहिजे तरच आपल्याला समजेल. ओके, चल 28 नंबर, चला 28 नंबरचं सांगायचं. बघा इथं पण तुकडे दिले आहेत बघ भागवत, हे बघ, हा पहिला तुकडा कसा शेपचा दिसतोय, दुसरा तुकडा कशा शेपचा दिसतोय आणि हा तिसरा शेपचा तुकडा. मग असेच आपल्याला ऑप्शन मध्ये शोधायचे. हे तीन तुकडे जसे दिसते तसे हा आपल्या डायग्राम मध्ये कुठं कुठं दिसतात ऑप्शन बघा. इथं बघा option क्रमांक
Sir, option B.
2.
Option B, very good. Okay, बघा, व्हेरी गुड. बघा, हे इथं तर दोनच दिसतात. हा एक ट्रायंगल दिसतो आणि हा एक ट्रायंगल दिसतो. कॅन्सल. आपले तीन आहेत, एक तर ऑप्शन कटला. बघा, आपले ट्रायंगल कसे दिसतो? हा राईट अँगल ट्रायंगल दिसतोय.
पर्याय 2.
ओके, राईट. हे असा एक राईट अँगल ट्रायंगल दिसतो, म्हणजे तो की 90चा अँगल तयार करतो, क्रिएट बाय 90 डिग्री, बरोबर? 90चा तो काय करतो? अँगल तयार करतो. बट इथं बघा, 90चा अंक, सॉरी, अँगल तयार करणारे डायग्राम बघा. इथं 90चा करतो, इथं त्रिकोण, बरोबर? बघा, हे त्रिकोण आणि हे त्रिकोण, हे त्रिकोण आणि हे त्रिकोण दिसतंय का? आणि हा वरचा त्रिकोण, हा आणि हा, हा मॅच होतोय, होतोय. माझ्या पर्याय क्रमांक 2 मध्ये मिळत आहे. हे त्रिकोण छोटे छोटे आहेत, कॅन्सल करा. हे आणि हे मोठे दिसत आहेत, कॅन्सल करा. ओके, आणि हा सर्वात मोठा दिसतोय बघा, त्याच्यामुळे हा कॅन्सल. म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 मध्ये ऍज it is, जशाची तशी डायग्राम तुम्हाला मिळते. हे अशीच जोडल्यानंतर बघा, आता कधी कधी तुकडे तुम्हाला वेगवेगळे देतात, पण आता हे एकदम सोपा क्वेश्चन होता. ओके, चला, व्हेरी गुड, व्हेरी गुड. चला, सॉल्व करा 29. चला लवकर फास्ट.
पर्याय 2.
Sir, option B.
Bhagwat सांग रे.
Option number 2.
Okay.
पर्याय 2.
बर बर, ठीक आहे, व्हेरी गुड. बी म्हणतात. ओके, चला चेक करूया. चला, हा माझा त्रिकोण बघा, छोटासा मस्त. ओके, असा त्रिकोण 1 नंबर द्या, 2 आणि हा 3, म्हणजे 3 आपल्या तुकडे दिले आहेत. ओके, माझी डायग्राम 3 तुकडे दिसत आहेत आणि 3 तुकड्यामध्ये माझी डायग्राम शोधायची आहे. बघा, तुम्हाला तुकडे अशी खालीवरी वाकडे तिकडे अँगल मध्ये कशी टाकून दिले. समजा आपण तुम्ही कागदाचे तुकडे केल्यानंतर कुठे टाकलं तर तुम्हाला कळलं पाहिजे की तुकडा कोणता कोणता कुठे बसतो, हे पण कळलं पाहिजे. ओके, तसं आता इथं बघा, <clears throat> हा पेन्सिल मध्ये पेन्सिल इथं आयात दिसत, आयात आहे का आपल्या याच्यात? कुठं नाहीये, कॅन्सल करा. ओके, चल, इथं पण आयात दिसतोय बघा खाली, बघा हे आयातासारखं दिसतंय, हा तुकडा कॅन्सल करा. इथं पण आयाता तुकडा आहे का आपल्याकडे? नाहीये, कॅन्सल करून टाका. ऑप्शन क्रमांक बी डायरेक्ट मिळून जाणार तुम्हाला. ऑप्शन पण कटता आलं बघा, हा पोर्शन बघा इथं दिसतोय, बरोबर? हा पोर्शन इथं दिसतोय आणि हा त्रिकोण इथं दिसतोय. ओके, ऑप्शन क्रमांक B is correct answer. Okay, सगळ्यांना समजलं? भागवत समजते का आता? भागवत, चला, भागवत समजलं का रे? चला 30 नंबर चल करा. चला रे 30 नंबर. कोणीच बोलत नाही, झोपले का रे सगळे? सगळे
Sir, option number 4.
Option number 4 कसं काय येईल गो दिदे? दिदे हे बघ इथं ऑप्शन नंबर 4 याच पर्याय 3. बर, पर्याय 3 ऑप्शन नंबर 4 कसं येईल रे श्रुतिका? काही सांगू नको. हा?
Sir, option
अगं बाई हे बघ, हे तुकडे 1 2 3 4 5 आहेत. मग इथं बघ 4 कसं बोलू शकते? 1 2 3 4 5 6 7 8 एवढे आहेत. आणि तरी पण सॉरी 8 कुठे आहेत, 9 आहेत. हा? तर तुला कळलं पाहिजे. बघ तिथं 5 तुकडे आहेत आणि एक्झामला उद्या गेल्यावर कसं करशील तू? कसं करशील? असंच करणार, जाऊन ऑप्शन क्रमांक 4 क्लिक करून येणार. चला रे उत्तर सांगा, टाका पटापट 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 पट, चला लवकर fast, do fast.
Option number 2.
Option number 2. बर, अजून बोला रे बाकी. क्वेश्चन मध्ये गडबड आहे का नाही रे बघा, सांगा, तुम्ही सांगू शकता. क्वेश्चन मध्ये गडबड आहे का नाही सांगा बरं. थोडीशी गडबड आहे का नाही रे? समजायला पाहिजे आपल्याला. क्वेश्चन मध्ये गडबड वाटतो का? हा सर वाटते सर. हा गडबड आहे.
Number 3.
Option number 3. बर, चला क्वेश्चन मध्ये गडबड आहे का नाही रे बघा, सांगा बरं, कोण सांगणार? चला क्वेश्चन मध्ये गडबड आहे.
आहे.
हम्म
आहे.
आहे काय आहे सांगू शकता कोणी? बघा, आहे गडबड.
सर, ते जे
आणि
ते जे ऑप्शन नंबर 2 ऑप्शन
हे 2018 दोन हे बघ हा थांब थांब, एक मिनिट, एक मिनिट नंतर बोलू.
ऑप्शन
दादा थांब, दादा थांब. हे 2018चा पेपर आहे ना, कुणाकडे असेल तर पाठवा रे. ह्याच्यात क्वेश्चन भरपूर चुकीचे आहेत बरं का, ह्याच्यात खाली पण भरपूर आहेत गणितामध्ये. काही दोन तीन क्वेश्चन असे चुकीचे आहेत बरं का. मी बघितला पेपर हा 2018चा कोणाकडे आहे? हे पेपर 2018चा खालीवरी काही क्वेश्चन टाक, म्हणजे हे नाही मला असं वाटतं. बोल.
सर, ते प्रश्न चुकीचे असल्यामुळे ती भेटत पण नाही.
असं आहे का? मग तेच, मग आता एक स्तंभ लेखनचा काहीतरी प्रश्न आहे, तो असा पूर्ण मला गडबड वाटतो. बघा हा पण गडबडीचा क्वेश्चन आहे. म्हणजे हा 2018चा पेपर नाही, तो भेटेल आपल्याला पेपर, बघतो मी, पण याच्यात गडबड आहे पूर्ण. मग त्याच्यामुळे ते तुम्हाला कन्फ्युजन वाढतं. त्याच्यामुळे इकडे बघा आता तुम्हाला कसं वाटतं असं हे बघा. आता इथं तुम्हाला डाव्या बाजूस तुकडे दिलेत, किती दिलेत? 1 2 3 4 आणि 5, बरोबर. मग असे 5 तुकडे मला शोधायचे आहेत. इथं 1 आणि 2 आहेत, सर्कल आहेत, कॅन्सल करा.
मला 5 मिळतात का बघा. या शेप मध्ये बघा 1 2 3 4 5 6 आहे. इथं पण 1 2 3 4 5 6 आहेत. म्हणजे 6 तुकडे, 5 तुकडे आहेत ना रे, 6 कसं काय दाखवतात? आणि इथं बघा, इथं तर 9 आहेत. मग आता मी आन्सर काय म्हणून करू, काय म्हणून शोधू? हा, इथं 6 आहेत, इथं 6 आहेत, माझा आन्सर काय म्हणून होईल? होणारच नाहीये. मग मला इथं कुठंतरी एक तुकडा घालवावा लागणार आहे, तर माझा ऑप्शन क्रमांक बी होईल. बरोबर? तुम्हाला शेप मध्ये 5 तुकडे दिले आहेत, एक तुकडा मग ठीक आहे. तुम्हाला इथे 6 तुकडे दिले असते तरी पण 2 ऑप्शन मिळाले असते. मग तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचं ऑब्झर्वेशन असं असलं पाहिजे, हा चुकीचा प्रश्न. ओके, समजलं? प्रश्न क्रमांक 30 हा चुकीचा आहे. ओके ओके, एक काम करा, आपल्याला करेक्ट करण्यासाठी हा एक काढून टाकू. ऑप्शन क्रमांक 2 is correct answer. Okay, चल, समजलं सगळ्यांना? आपल्याला जो क्वेश्चन चुकीचा जरी दिला असेल तरी आपल्याला तो शोधता आला पाहिजे.